वर्षीप्रमाणे यंदाही हनुमान मंदिरात पारंपरिक तान्हा पोळा उत्साहात साजरा झाला आणि या उत्सवामधून एक वेगळाच संदेश आपल्याला मिळाला. आजच्या या कार्यक्रमात एक चिमुकला आपल्या सर्वांचे लक्ष वेधून गेला. खरं तर पोळा हा सण शेतकऱ्यांचा, पण त्याला जोडून येणारा तान्हा पोळा हा लहान मुलांच्या उत्साहाचा, आनंदाचा सण आहे. आजकालच्या डिजिटल युगात जिथे मुलांना मैदानांपेक्षा मोबाईल जास्त प्रिय वाटतो, तिथे तान्हा पोळा उत्सवामध्ये एका चिमुकल्याने एक महत्त्वाचा संदेश दिला. हा आहे अबीर अजय साखरकर, ज्याने आपल्या सादरीकरणातून सर्वांची मनं जिंकली. मोबाईलमुळे लहानपण हरवले हा विषय घेऊन त्याने मैदानातल्या खेळाचे महत्त्व सांगितले. आजच्या काळात मुलांना मैदानी खेळ आणि निसर्गापासून दूर होताना पाहणे ही एक चिंतेची बाब आहे. अशा परिस्थितीत अबीरने दिलेला हा संदेश खूप महत्त्वाचा आहे. त्याने आपल्या सादरीकरणातून हे दाखवून दिले की मैदानी खेळ फक्त मनोरंजनाचे साधन नाहीत, तर ते शारीरिक आणि मानसिक विकासासाठीही आवश्यक आहेत. अबीरच्या या संदेशाला उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिली. त्याचे आई-वडील आणि शिक्षक यांनी त्याला यासाठी प्रोत्साहन दिलं. हा छोटासा प्रयत्न आजच्या पिढीला पुन्हा एकदा मैदानाकडे वळण्यासाठी प्रेरणा देऊ शकतो. खरंच, अबीरने दिलेला हा संदेश फक्त एका कार्यक्रमापुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या प्रत्येकासाठी एक आव्हान आहे. आजपासून आपण आपल्या मुलांना मोबाईलच्या दुनियेतून बाहेर काढून मैदानात खेळण्यासाठी प्रोत्साहित करूया.
यांच्यातर्फे रोख 3000, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस मनोज भाऊ राघववार, महालक्ष्मी एंटरप्राइजेस. तर चौथ्या क्रमांकाचे बक्षीस पाटील कार्तिक गाठे.
तू मैदानात खेळतो काय? तुझं नाव काय आहे?
युवक गणेश मंडळ यांच्यातर्फे रोख क्रमांकाचे बक्षीस मुकेश भाऊ निकोडे, साई सरकार मुंबई यांच्यातर्फे रोख 5000, सॉरी, रोख 500 रुपये.